श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिना हा संपणार आहे आणि यावर्षीचा श्रावण जो होता तर तो अत्यंत खास होता, कारण जवळजवळ 71 वर्षानंतर दुर्मिळ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. श्रावण महिन्याची जी सुरुवात आहे तर ती सुद्धा श्रावणी सोमवाराने झालेली आहे आणि श्रावण महिन्याचा जो शेवट आहे तो सुद्धा श्रावणी सोमवारानेच होणार आहे. त्यामुळे यावर्षी शिवभक्तांना 4 नाही तर 5 श्रावणी सोमवार हे शिवांची भक्ती करण्यासाठी मिळालेले आहेत. परंतु बऱ्याच जणांच्या मनामध्ये हा सुद्धा प्रश्न आहे की शेवटचा श्रावणी सोमवार जो आहे तर या दिवशी अमावस्या येत आहे, त्यामुळे या दिवशी उपवास जो आहे तर तो करायचा की नाही, म्हणजे श्रावणी सोमवारचे जे व्रत केले जाते, उपवास केला जातो तर तो आपण शेवटच्या श्रावणी सोमवारी अमावस्या आल्यामुळे करावा की नाही. तसेच या दिवशी आपण काही ठिकाणी बेलपत्र जे आहे तर ते ठेवायचं आहे. आपल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छापूर्तीसाठी आपल्याला 5 बेलपत्र एका ठिकाणी ठेवायचे आहेत. तसेच जर मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर काय करावे, तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, पिठोरी अमावस्या म्हणजेच श्रावण महिन्याची अमावस्या तर ती यावर्षी सोमवारी आलेली आहे. पिठोरी अमावस्या जी आहे तर या दिवशी सर्व पदार्थ जे आहेत तर ते पिठाचे बनवले जातात आणि हा नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणून या अमावस्येला पिठोरी अमावस्या असे म्हणतात. तसेच याच दिवशी मातृदिन सुद्धा साजरा केला जातो आणि ही अमावस्या सोमवारी आलेली आहे म्हणून या अमावस्येला सोमवती अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे बघा, श्रावण अमावस्या, सोमवती अमावस्या आणि पिठोरी अमावस्या. तसेच पोळा जो सण आहे तर तो सुद्धा या दिवशी साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील हा शेवटचा सण मानला जातो आणि यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होते आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन जे आहे तर ते भाद्रपद महिन्यामध्ये होत असते. तसेच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी दुर्गा मातासह 64 देवींच्या मूर्ती पीठ मळून तयार केल्या जातात आणि घरातील मुलांच्या सुखसमृद्धीसाठी महिला ज्या आहेत तर त्या पिठोरी अमावस्येचा उपवास सुद्धा करतात. ज्या घरामध्ये गणपती बाप्पांचे आगमन होत असते तर त्या ठिकाणी ही पिठोरी अमावस्या जी आहे तर ती साजरी केली जाते आणि या दिवशी खास भाताची खीर जी आहे तर ती नैवेद्य म्हणून बनवली जाते.
आपल्या देवघरातील जे देव आहेत तर त्यांना हा नैवेद्य दाखवला जातो. तसेच या अमावस्येच्या दिवशी दूध साखरेचा नैवेद्यसुद्धा आपण देवघरातील सर्व देवांना दाखवायचा आहे. तसेच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपण काही छोटे छोटे उपायसुद्धा करू शकतो. जसं की तुम्ही तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यावरती कुंकवाचं स्वस्तिक काढायचं आहे. उंबरठा जो आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. तुमचं जे किचन आहे त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे, त्या स्वस्तिकची पूजा करायची आहे. त्याच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी तुम्ही दानधर्मसुद्धा करू शकता. या दिवशी स्नानाला, दानाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे यथाशक्ती तुम्ही गरजूंना, गरीब व्यक्तींना दान जे आहे तर ते करायचे आहे. आता सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेवटचा श्रावणी सोमवार अमावस्येला आल्यामुळे तो धरावा की नाही, तर मराठी पंचांगानुसार ही सोमवती अमावस्येची जी तिथी आहे तर ती 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सुरू होणार असून 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 संपणार आहे. त्यामुळे पिठोरी अमावस्या जी आहे तर ती 2 सप्टेंबरला आहे आणि ही अत्यंत शुभ अशी तिथी मानली जाते. तसेच ही तिथी जी आहे तर ती बघा मंगळवारी संपणार आहे. मंगळवारी सकाळी 7:24 संपणार आहे. त्यामुळे जे काही सोमवारचं व्रत आहे, उपवास आहे तर तो आपल्याला धरायचा आहे. शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आपल्याला शिवलिंगाची विधिवत पूजा करायची आहे. शिवलिंगाला जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही पंचामृताचा, दुधाचा, दह्याचा अभिषेक करू शकता. यानंतर आपल्याला चंदन किंवा भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत, आवर्जून बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि श्रावणी सोमवारी शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. आणि शेवटच्या सोमवारची जी शिवामूठ आहे तर ती असणार आहे सातू. आपल्याला मुठभर सातू आपल्या उजव्या मुठीमध्ये घ्यायची आहेत आणि ही मूठ जी आहे तर ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आता बऱ्याच वेळेला हा प्रश्न पडतो की ही मूठ आपण किती वेळा अर्पण करायची, तर फक्त मुठभर सातू घ्यायचे आणि आपल्याला ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. तर आपल्याला अशा प्रकारे एकदाच ही शिवामूठ अर्पण करायची असते, परंतु जो शिवामूठ अर्पण करण्याचा मंत्र आहे तर तो मंत्र जो आहे तर तो 3 वेळा म्हणायचा. मंत्र 3 वेळा म्हणायचा आणि फक्त मुठभर सातू जे आहेत तर ते अर्पण करायचे. जर तुम्हाला सातू मिळाले नाहीत तर तुम्ही गहू जे आहेत तर ते सुद्धा मुठभर गहू आपण अर्पण करू शकतो, कारण सातू जर मिळाले नाहीत तर आपण गव्हाची शिवामूठ जी आहे तर ती अर्पण करू शकतो. आता या दिवसाचा ब्रह्ममुहूर्त काय असणार आहे तर 2 सप्टेंबरला पहाटे 4:38 ते 5:24 ब्रह्ममुहूर्त आहे. पूजा मुहूर्त आहे सकाळी 6:09 ते सकाळी 7:44 या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची आणि शिवलिंगाची सुद्धा पूजा करू शकता. तसेच प्रदोषकाळी म्हणजे सूर्य मावळण्याच्या अगोदर 45 मिनिटे आणि सूर्य मावळल्यानंतरची 45 मिनिटे, तर या वेळेमध्ये सुद्धा आपल्याला शिवलिंगाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता जर मासिक धर्म असेल, सुतक असेल तर काय करायचं, तुम्हाला उपवास जो आहे तर तो करायचाच आहे, फक्त तुम्हाला पूजा जी आहे तर ती मात्र करता येणार नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला मासिक धर्म आहे किंवा सुतक पडलेले असेल तर आपल्याला फक्त उपवास करायचा आहे, पूजा जी आहे तर ती करायची नाही. आता 5 बेलपत्राचा उपाय जो आहे तर तो तुम्ही या दिवशी करू शकता. तुमचे घर व्हावे अशी जर तुमची इच्छा असेल किंवा आर्थिक व्यवहार जे आहेत तर ते जर तुमचे अडकलेले असतील, म्हणजे कोणाकडे पैसे अडकलेत तरी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, जवळच्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. जाताना बेलपत्र जे आहेत म्हणजे बेलाची चांगली 5 पाने आपल्याला घेऊन जायचं आहे. ही पाने किडलेली किंवा तुटलेली, छिद्र पडलेली नसावीत. त्यासोबत पिवळं चंदनसुद्धा घेऊन जायचं आहे. आपल्याला मंदिरात गेल्यानंतर ही बेलपत्रे स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि या बेलपत्रावरती पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहायचं आहे. आता ओम नमः शिवाय लिहायला तुम्हाला जमलं नाही तर फक्त तुम्ही चंदन जे आहे तर या पानावरती लावले तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर प्रथम शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला अक्षता अर्पण करायचे आहेत, म्हणजे पांढरे तांदूळ अर्पण करायचे आहेत. चुकूनही हळदी कुंकू लागलेले तांदूळ अर्पण करायचे नाहीत. आणि यानंतर विश्वकर्मेश्वर महादेव जे आहेत, जे महादेवांचे एक रूप आहे, तर यांचं स्मरण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला जी 5 बेलपत्रे आहेत तर ती एक एक करत अर्पण करायची आहेत आणि विश्वकर्मेश्वरांना प्रार्थना करायची आहे की हे विश्वकर्मेश्वर महादेव, मी तुम्हाला शरण आले आहे, माझे घराचे स्वप्न पूर्ण करा, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर अशा प्रकारे शेवटच्या श्रावणी सोमवारी 5 बेलपत्रांचा अतिशय प्रभावी उपाय तुम्ही तुमच्या घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी तसेच जर तुमचे काही आर्थिक व्यवहार अडकलेले असतील तर त्यासाठी करू शकता.